माझं आता असं म्हणणं होतं की जर आपण जर ह्या ज्या गोष्टी जर आणलेल्या आहेत आणि त्या का-, काही काही गोष्टी ज्या आहेत ते निघत असतील, म्हणजे आपण त्याला रिपेअर करू शकतो, तर मग जास्त मेकॅनिकल जायची गरज आपल्याला पडणार नाही. तर ज्या ज्या गोष्टी आपल्याकडनं शक्य होतील त्या त्या गोष्टी आपण त्याला फिट करूया. आणि आता ही हे जे वाय पाठीमागचे जर ह्या टेललाईटचे जे, अं, वायझर हम्म तर हे जे हे जे तुटलेलं आहे ना ॲक्च्युली ह्याच्यामुळेच आपण ते पाठीमागचं जे आहे ना जी काच जी असते जी ती त्याच्यासाठीच घेतली.
पाचही.
आता इथे स्क्रू ड्रायव्हर आहेत तर आपल्याला स्क्रू खोलायला जमेल. एक तर स्क्रू निघलाय आपला, आता हा दुसरा एक स्क्रू निघतोय. जेवढं काम होईल तेवढं आपण करू शकतो. म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा मी स्वतःच करतो. हो हो ओके. म्हणजे इकडे इकडे पडलाय का? तर मित्रांनो फायनली आहे ना, जे मागं त्यांना मी मेहनत करत होतो सगळं झालेलं एकदम कार्यक्रम भारी. आता हे निघलंय. ॲक्च्युली आम्हाला ते जे मेन काढायचं होतं ते काही निघत नव्हतं, पण आता त्याच्यामुळे आता पूर्ण सगळं असं काढावं लागतं. हम्म. तर आता जे आम्ही जे काढलंय ना ते जे काय काढलंय माहितीये का, हे सगळंच काढलंय, कारण ही जी पूर्ण बॉडी आहे ना मित्रांनो, आपल्याला पूर्ण बॉडीच काढायची होती आता. हे जे सगळं सामान मी काढलंय ना काल गाडीचं ते इथंच ठेवलेलं आहे, कारण कारण की झालं असं त्याचं की मला वाटलं की ते मला जमेल, पण म्हणतात ना ज्याचं काम त्यानेच करावं, ते त्याच्यामधली तशी एक मोठी माझ्या संगती गत झालेली आहे. कारण एक मला वाटलं की दोन तीन स्क्रू खोलल्यानंतर की ते होऊन जाईल आपलं काम, पण तसं नव्हतं. मी अख्खी गाडी पूर्ण खोलली, तुम्हाला मी दाखवतो की कशी गाडी मी पूर्ण खोललेली आहे ती. जी गाडी आहे आपले, आपण हे हे पार्ट आणले, हा पुढचा एक आहे आणि हा एक साईडचा आहे, आणि आपली टेल लाईट जी आहे ते टेल लाईट पण आपण पाठीमागची जी आहे ती पण आणलेली आहे. पण ह्या नादामध्ये ना मी सगळंच खोलून बसलोय माहिती आहे का ह्याच्यामध्ये. काय सोडून दे, हे काय हे कचरा, हे पूर्ण पूर्ण जे स्क्रू सगळे मी काढलेत माहिती आहे का, एकही स्क्रू ठेवला नाहीये. पण बोलतात ना ज्याचं काम त्यानेच करावं, त्याच्यामधली गत माझ्या संगती झालेली. आणि मग म्हणलं की आता जाऊ द्या, जसं आहे तसं ठीक आहे. पण हे जे आहेत ना स्क्रू, पूर्ण स्क्रू काढले, पूर्ण स्क्रू काढले होते मी. तर आता परत मी संदीपकडेच घेऊन चाललोय, कारण मी त्यालाच देणार होतो. म्हणलं त्याला रात्री काही काम नव्हतं ना, त्याच्यामुळे म्हणलं की बघूया आपल्याला खोललं तर खोलून घेऊया आपण. तर तसं काही झालं नाही, त्याचं काम तोच करील चांगल्या प्रकारे. आता अनस येतोय, त्याला आपण घेऊन जाणार आहे तिकडेच, त्याला पण तसं काही काम नव्हतं. मग चला म्हणलं जाऊन पहिलं फिट करून घेऊन यावं परत आपण. गाडी मी संदीपकडे आणलेली आणि अशाच अवस्थेमध्ये आपला टायर जो आहे ना तो परत, अं, त्यातनं हवा निघते, कारण दहा बारा पंक्चर आता टायरमध्ये पण आहेत आपल्या. त्याच हिशोबाने असं मला वाटतं की टायर बदली करावं लागेल. हा माझा मित्र आहे विष्णू, स्वतः माझं तोंड झाकूनच असतो, कोणी ओळखेल म्हणून, मोठा सेलिब्रिटी आहे.
कौन ये निकालेगा तो बहुत मार खाएगा, इसलिए पहन के रखा है।
हा रे अनस अनस एक
कैसा फेमस आदमी है, हेलमेट निकाल के जैसे निकाला धपा धप.
ऑल सेट सगळ्या गोष्टी झालेल्या. गाडी फुल परत नवीन चकाचक झालेली आहे, तुम्ही पुढूनही बघू शकता. ह्या साईडने आणि ह्या साईडने. तर आपला हा टायर जो आहे तो आलेला आहे आणि टायर तुम्ही बघू शकता, खूप मस्त आहे आणि खूप जाड आहे आणि क्वालिटी पण एक नंबर आहे. अपोलो टायर आहे आणि हा मला कुठून भेटला ते तुम्हाला मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे तर डन झालं, आता फक्त किती डन होणं बाकी आहे ते. हे पण डन झालं तर आपलं काम संपलं. हा पण टायर ऑल सेट एकदम. गाडी हा परत प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला, कारण मगाशी दिलेला, ह्याच्या अगोदर दिलेला, कारण ह्याच्याबरोबर टायर होता ना त्याच्या हवा पूर्ण निघून जायची. पण हा जो टायर आहे तो पूर्ण फिट झालेला आहे, आता काही टेन्शन नाही आता मला, मी कुठेही जाऊ शकतो. आता पाठीमागून स्टार्ट करूया, कारण ह्याच्या पाठीमागचे तुम्हाला दिसते हे पण न्यू आहे, हे साईडचे दिसते खालचं ते पण आपण टाकलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे फ्रंटचं जे होतं हे पण पूर्ण नवीन झालेलं आहे. तर आता गाडी परत एकदा बोलतात ना पूर्ण नवीन झालेली आहे. तर काय अशी काय आपली गाडी दिसते. नाही गोल राऊंड एकदा थ्री सिक्स्टी एकदा तुम्हाला मारून दाखवतो. थोडी गाडीवरती धूळ बसलेली आहे, पण काय नाही, आपण ती साफ करूया. अशा काही गोष्टी आपण केलेल्या गाडीसाठी. आणि मला असं वाटतं मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओ मला एकदा कमेंटमध्ये प्लीज सांगा. आणि चीपेस्ट प्राईसमध्ये आपण ते पार्ट्स घेऊन आलेलो. जो तो नसेल व्हिडिओ बघितला तर मी लिंक देतो इथं वरती कुठेतरी, नाहीतर खालती तुम्ही चेकआउट करा एकदा. तुम्ही एकदा ते तेही जाऊन व्हिडिओ बघा माझा, की आपण कुठून कुठून पार्ट्स घेतलेत म्हणून. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण जे जे पार्ट्स आणले ते आपण मस्तपैकी गाडीला फिट केले होते. आणि मला असं वाटतं मित्रांनो, तो तुम्ही एकदा एकदा व्हिडिओ जाऊन बघा, आपण कुर्ल्याला गेलो होतो, आपण कसे चीपेस्ट प्राईसमध्ये बार्गेनिंग करून त्यांच्यापासून ते पार्ट्स घेतले होते. काय रे बाबा इथे तुझं. आणि आता गाडी जी आहे आपली फुल रेडी झालेली आहे आपण. तर मला असं वाटतं मित्रांनो, तो तुम्ही व्हिडिओ एकदा नक्की बघा आणि हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो गाडी पूर्ण बोलतात ना बनवल्यानंतर ना आपण हे जे मशीन जे माझ्याकडे ना खूप टाइम पासून आहे, तर ह्याच मशीनने मी काय काय टायमाला गाडी धुतो, पण तुम्हाला कधी सांगितलं ना तर गाडीमध्ये हे जे आहे ना तर प्रेशर आहे ना खूप कडक नाक आहे, तुम्ही एकदा बघून घ्या प्रेशर कसं आहे. पूर्ण माती जे आहे ना गाडीतनं पूर्ण निघतात, तर ह्यानेच मी पूर्ण गाडी धुणार आहे. तर मित्रांनो हा पामरीचा व्ह्यू हा आता तर. आणि इथे आहे ना आमच्या इथे हे आहेत, काय त्याला म्हणतात, बदक, डक. तर हेच व्ह्यू थोडासा मी आलो होतो इथं असं सहज, तर म्हणलं बघावं. आणि आपली एक्सेस पण खूप ऑन झालेली आहे, म्हणलं बराच टायमानंतर एक्सेस इथं घेऊन आलो होतो मी. ही आपली गाडी म्हणजे बोलतात ना परत गाडीमध्ये जीव आला आपल्या या. आणि बोलतात ना जशी पहिल्यांदा घेतलेली ना सेम तशीच गाडी मला आता परत दिसते, तर मजा येते. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि काय तुमचं मनोगत असेल तर प्लीज आपल्या कमेंट बॉक्समध्ये करा. तुमच्यासाठी मित्रांनो असे व्हिडिओ मी घेऊन येत जाईल. आतापर्यंत हा व्हिडिओ एवढाच ठेवूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.